चला आता अशा तऱ्हेने आम्ही दोन दिवस माझ्या बहिणीकडे राहिलो आणि आता चाललोय आता आमच्या गावी. तिथून आता दुसरी ट्रिप कुठे आहे ते बघूया आता. मला वाटतं कोल्हापूरला असेल एक एखाद एखाद दिवस. चला आता त्या मी घेते का. चला आता इथे आम्हाला रिक्षा काहीतरी मिळतो का बघतो, रिक्षा किंवा एस टी. हे आहे वाली खारेपाटण. हा येतो येतो, बघितलंय बघितलंय.
येऊन गेलं तुझ्याकडून. ही नाही.
चला आता ही दोन मिनिटावरती इथे रस्ता आहे, मेन रस्ता, तिथे जायचं ना उभं राहायचं, काय मिळेल ते. एस टी आता दहाची, नाहीतर मग रिक्षा बिक्षा काहीतरी मिळते. अशा तऱ्हेने आता चाललो आम्ही वाली वाली तू तरळा, तरळा तू मग नंतर मग कोल्हापूर, तिथून मग सोमवारी रविवारी गावी, सॉरी मुंबईला. बघा गावचं सीन कसे आहेत मस्तपैकी, एक नंबर. आता सकाळचे वाजले साडेनऊ. थोडीशी चढण आहे ही बघा, थोडीशी चढण आहे, पाच मिनटं तीन चार चढावं लागतं थोडा रोड येईपर्यंत. वाली आहे ती लोटकरवाडी आणि हा रोड खाली गेला आहे कातळी म्हणून, तिकडे कातळीला पिरनावना वगैरे असं. आणि हा रोड गेला आहे खारेपाटणामध्ये.
आपल्यात कशी आपल्या आत्याच्या हिला होय हा आत्याची लेक नाही करत, ती नाही करत. आते आत्याच्या झेंडाच घेत मामाची लेक. हा तर आपलं ते चालू हा.
अशा तऱ्हेने आपली आलेली आहे बघा आता एस टी, लाल एस टी, लाल लाल डबा, लाल परी. चाललो आम्ही खारेपाटणात. ए चल चल लवकर चल, जाऊया.
ही आली इकडून.
हो <laughs> चला चला.
थांबा.
लाल लाल परी बसलो आहे आणि मागचा सीन.
गावची मजा लालपरीची. बाबा माझा लालपरी बघा, धाक धूक धाक धूक चालली कशी एकदम. लालपरीचा प्रवास डोंगर माथ्यावरून घेतलेला. डोंगरात चालली गाडी बघा, डोंगरातून आता खाली हायवेला जाणार, मुंबई गोवा हायवेला. खड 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 गावची अशी खड खड खड. चौकडे हिरवळ बघा, डोंगर चालले, डोंगरावरती आहे आता खाली जाणार. आला उतार, आता जाणार खारेपाटणात, खारेपाटण तिथून मग पकडणार तरळ्याला. बाप रे, एवढी गाडी हलते रे. आता खाली उतार लागला, आता खाली उतार लागला. लालपरीचा प्रवास. आता दोन मिनिटांनी हायवे येईल. डोंगरात खाली येते बघा, वर आता खाली चाललंय. वर खाली चाललंय. लालपरीचा प्रवास हा बघा, आता हायवे मुंबई गोवा हायवे.
आता आम्ही आलो खारेपाटण स्टेशन. खारेपाटण स्टेशनवरून हा बघा आता हायवे. अरे बाप रे, पुढून रिटर्न मारे. खारेपाटण स्टेशन आलो, तुम्हाला खारेपाटण स्टेशन दाखवतो. अशा तऱ्हेने आहे आपल्या लालपरीचा प्रवास. फास्ट गाडी हायवेला बघू शकता तुम्ही किती फास्ट हलते. बापरे, आता हे दोन मिनिटामध्ये खारेपाटण खारेपाटण दिसेल तुम्हाला. ती गेली खाली वांद्यामध्ये दाखवतो तुम्हाला लालपरीचा प्रवास. कोकण बघा कसं आहे, कोकण आमचं कोकण हिरवं हिरवं गार. आता हे खारेपाटण पाच मिनिट आलो खारेपाटण. दिसतंय काय दिसतंय डायरेक्ट मारील खाली खारेपाटण एस टी स्टँड. हा नाका आहे, चेक नाका. हे बघा खारेपाटण चेक नाका. गेले राजापूरची रत्नागिरी हद्द संपली. आता इथून पुढे सिंधुदुर्ग. राजापूर खारेपाटणचा लास्ट हद्द रत्नागिरी जिल्हा, खारेपाटणच्या पुढे सिंधुदुर्ग जिल्हा. गाडी किती हलते बाबा. अशा तऱ्हेने आता आलेला आहे खारेपाटण स्टेशन. मी Vasudev Ramchandra Salvi. प्लीज माझा हा तुम्हाला गावचा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि कमेंट करा. तुमच्यापर्यंत पोहोचवायचे माझा छोटासा प्रयत्न. गावचे व्हिडिओ. दोन दिवस गावी आलो, बापरे.
हे बघ खारे Kharepatan market, Kharepatan station, S T stand. ह्या रिक्षा लागल्या बघा इथे. गाडी वळते इथे डेपोला. त्या तऱ्हेने आहे खारेपाटण स्टेशन. का खारेपाटण स्टेशन नाही, खारेपाटण एस टी स्टँड. अरे हो हो हो. आता इथून जाणार आम्ही तरळेला, तरळे, तिथून जाणार कोल्हापूर. असा आमचा दौरा आहे. खारेपाटण स्टेशन. आता आम्ही बघतोय एस टीची वाट, लाल लालपरीची वाट बघतोय. लालपरी मास्तरला विचारलं, ते बोलते आता अकरा वाजता येईल. अकरा वाजता आता पकडून म्हणजे जाणार तळ्यात. धन्यवाद. आता तळ्यात, नंतर कोल्हापूर. हे बघा आता एस टी लागले. कुठली बघूया जरा, ही कुठली लागली ती, कुठली गाडी? कुणकव गाडी कुणकवून आहे. आणि बघा महिला पण कुठे मागे नाहीत कुठलंही काम करायला. ही महिला कंडक्टर आहे गावची, लाल परीचे. बघा
बाजूला पण जातात तिकडे. अरे आता खारेपटणात उतरलाव ना, ते बघ प्राजक्ताक लावलंय म्हटलं आम्ही येतो.
गाडी लागली या, गाडी लागली या. बघा गावाला लोक आले, म्हणजे गावात आता ही गाडी चालली कुणकवणला. कुणकवण गावचे लोक कसे उतरत आहेत. या रिक्षा आहेत, लाईनीमध्ये लागलेल्या आहेत. कुठे इथून लांब वगैरे जायचं असेल कुठे मध्ये खेडोपाड्यामध्ये तर जातात त्या रिक्षा घेऊन, त्याच्यात पैसे असतात जातात.
खारेपटण एस टी ही लागली बघा, खारेपटण कुणकवण खारेपटण. ही मला वाटतं कुणकवणला जाणार. हो, आता आम्ही खारेपटणातून चाललोय तरळ्याला. परत लाल डबा, लाल परी. हे बघा
प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर
अशी ही गावची लाल परी, लाल.
आणि कमेंट करा.
अरे बापरे बापरे, मागची सीट भेटते आम्हाला. चला मग आता तळ्याला.
हे आहेत तळ्याचे ऊसवाले, ऊसाचे रसवाले, किती वर्षापासूनचे आहेत, वालो वालोद परिचित.
आता आम्ही निघालो तळ्या एस टी स्टँडला आणि आता उसाचा रस येणार तळ्या एस टी स्टँड. होण्यातून निघालो तळ्यात आणि आता आम्ही पिणार उसाचा रस.
आणि हे आहे आमचं एस टी स्टँड, तळे एस टी स्टँड. जर माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
गावची आठवण ही बघा एस टी लालपरी तळे एस टी स्टँड.
धन्यवाद. चला आता पुढचा व्हिडिओ पुढच्या वेळेला.